नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण पंधरावा भाग बघणार आहोत. रमण आणि सोनालीला असं बेभान किस करताना पाहून ती मुलगी तिथून नाराज होऊन निघून गेली आणि मग थोड्या वेळाने दोघेही भानावर आले. सोनालीने पाहिलं तर ती तिथे नव्हती आणि मग तिने रमणच्या मिठीतून स्वतःला सोडवलं आणि पुन्हा टेबलाजवळ येऊन बसली. तोही तिच्याजवळ आला. हे कसलं सरप्राईज म्हणायचं असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला आणि ती लाजली. ते काहीही असो, पण आज मी जाम खुश आहे सोनू. आणि त्यानं तिच्या कानात हळूच I love you असं म्हटलं आणि ती लाजून नजर खाली झुकवून बसली होती. तिला आता कोणाकडेही पाहायचं नव्हतं, अगदी त्याच्याकडेही नाही, कारण तिची सगळी लज्जा आता तिच्या डोळ्यात उतरली होती. मुळात असं इतक्या माणसात I love you म्हणायला लाजणारी सोनाली तिने आज चक्क रमणला मिठी मारून किस करत होती आणि तेही इतक्या गर्दीत, कारण तो तिच्या हक्काचा होता आणि त्यानंच तिला तो अधिकार दिला होता. आता ती आणखीन तिथे थांबू शकत नव्हती, कारण सगळ्यांच्या नजरा त्या दोघांकडेच रोखल्या होत्या. तिने फक्त रमणचा हात घट्ट हातात धरला होता. त्याला तिची स्पर्शाची भाषा लगेच समजली आणि तिला चल आपण रूममध्ये जाऊ असं म्हणाला. रूममध्ये येताच ती थोडी रिलॅक्स झाली, पण राहून राहून तिला तोच क्षण आठवत होता जेव्हा तिने सगळ्यांदेखत किस केलं होतं. सोनू, अगं किती लाजशील, it's okay, असं काय पहिल्यांदाच केलं का आपण? मला लाज वाटते. आतापर्यंत असा चावटपणा तुम्हीच केलात आणि आज तू सुद्धा, असं म्हणून तो हसू लागला. आता सगळं होऊन गेलं, तेही सगळ्यांदेखत, आता काय लाजतेस? अहो काय म्हणत असतील सगळी लोकं मला, किती वात्रट आहे ही मुलगी असंच म्हणत असतील, असं म्हणून त्यानं तिने तिने तिची चेष्टा केली. जा तिकडे असं म्हणून तिने पुन्हा ओंजळीने चेहरा झाकून घेतला. त्याने हसतच तिच्या चेहऱ्यावरून तिचे बाळ तिचे हात बाजूला केले, पण तिची त्याच्याकडे काही बघायची हिंमतच होईना आणि तिने सरळ त्याला मिठी मारली आणि I love you म्हणाली. त्याने तिच्या भोवतीची मिठी आणखीनच घट्ट केली. सकाळी रमणला लवकर जाग आली. ती त्याला बिलगून झोपली होती. त्याचा टी शर्ट तिने घट्ट पकडला होता. त्याला लवकर फॅक्टरीवर जायचं होतं. तो तिला डिस्टर्ब न करता हळूच उठला. ती अजूनही झोपली होती. रात्रीचा पार्टीतला प्रसंग त्याला आठवत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. वेडाबाई असं तो मनात म्हणाला आणि बाथरूममध्ये गेला. तो बाहेर येईपर्यंत ती उठून बसली होती. काय मग राणीसाहेब, रात्रीची नशा अजून उतरली की नाही? आणि ती हसायला लागली. पण काल तुला काय झालं होतं गं? एरवी तर सारखी लाजत असतेस, मला चावट म्हणत असतेस. मग सोनाली म्हणाली, ती नव्हती का तुम्हाला डान्स करायला बोलवत? तिचा काय हक्क आहे हो तुमच्यावर? म्हणून ती तुमच्या शेजारी काय बसते, डान्स करायला काय बोलवते आणि म्हणूनच मग तिला मी दाखवून दिले की मी तुमची हक्काची बायको आहे. तिचा तुमच्यावर काहीही अधिकार नाही, समजलं? अरे बापरे, म्हणजे जल्लस ईर्ष्या. असं काय ईर्ष्येमध्ये इतकी ताकद असते हे मला आज कळलं. या ईर्ष्येने माझ्या रसगुल्ल्याचा अगदी कबाब बनवून टाकला होता काल, तोही एकदम मसालेदार. आणि तो हसायला लागला. दोघांचेही आवरून झालं. सोनू, आता आज माझं काम होईलच, मग आपण उद्या शॉपिंग करूया आणि परवा आपल्या घरी जाऊया. खरंच हो? घराचं नाव काढलं आणि तिला खूप आनंद झाला होता. मग त्यानं तिच्यासाठी त्याच्याच आवडीचे सगळ्या रंगाचे ड्रेस खरेदी केले. ती नको नको म्हणत होती तरी गप्प बस गं, तुझं ऐकलं आणि म्हणूनच पार्टीत माझ्या मॅचिंगचे कपडे घालायला तुझ्याकडे नव्हते. आता ते जे ज्या ज्या रंगाचे कपडे माझ्याकडे आहेत त्या रंगाचा ड्रेस मी तुला घेणार आहे. आणि मग काय? ती पुढे काहीच बोलू शकली नाही. डझनभर ड्रेस त्याने तिला घेतले. दोघेही घरी आले. घरात पाऊल पडताच ती कामाला लागली. त्यानेही थोडीफार मदत केली. आज वट पौर्णिमा होती. तिने त्याच्या एकट्याचा नाश्ता बनवला. का गं, तू काही खात नाही? आज माझा उपवास आहे. पुन्हा उपवास? त्यानं तोंड आंबट केलं. अहो, वट पौर्णिमेचा उपवास आहे, असं काय करता? वट पौर्णिमाचा उपवास म्हणजे नवऱ्यासाठी करतात तोच ना? हो, म्हणजे माझाच उपवास, काही हरकत नाही. म्हणजे मला माझा नैवेद्य आज मिळणार हो ना? असं म्हणून त्याने तिला डोळा मारला. चला चावट कुठले, तुमचा कसला हो नैवेद्य, सांगू सांगू आताच. असं म्हणून तो तिच्याकडे गेला आणि ती नको म्हणत म्हणून हसत किचनमध्ये गेली. ए सोनू, मी पण नाही नाश्ता करत, मी पण धरणार उपवास. ती गप्प. अगं मी काय म्हणतोय, तुझ्याशी बोलतोय, तरीही ती गप्प. आता तर चांगली होती, लगेच काय झालं हिला? मग त्याने तिच्याजवळ जाऊन तिच्या कमरेत हात घालून तिला गुदगुल्या केल्या. ती हसायला आवरेना. ती हसायला लागली. मी पण पकडू का उपवास? म्हणजे मी तुला सात जन्म नवरा म्हणून पाहिजे आणि तू माझ्यासाठी उपवास करणार. मलाही तूच सात जन्म हवी आहेस. झालं? आता यांच्या डोक्यात आणखीन एक नवीन खूळ आलंच. अहो, पुरुषांनी नसतो पकडायचा उपवास, स्त्रियांनी पकडला की तेवढं पुरे. कारण कुणीही कोणासाठी उपवास पकडला तरी फळ एकच मिळणार ना. मग तू नको ना पकडू, मी पकडतो, तू पुढच्या वर्षी पकड, चालेल ना? म्हणजे तू मला मिळाली काय आणि मी तुला मिळालो काय, शेवटी आपण दोघे एकत्रच असणार ना. नसते हट्ट करू नका आणि तत्वज्ञान सांगू नका, गुपचूप नाश्ता करा. नाही, मी पण उपवास करणार. तिने तिच्या कपाळावर हात मारून घेतला. आता मला वडाला येऊन सात फेऱ्यासुद्धा घालायच्या आहेत असंही म्हणाल. हो, जे जे तू माझ्यासाठी करतेस ते ते मला तुझ्यासाठी करायचं आहे. Simple logic. तिने आता त्याच्यापुढे अक्षरशः हात जोडले आणि त्यानं आशीर्वाद देऊन तथास्तु असं म्हटलं. काय म्हणावं या माणसाला, काय एक एक खूळ येतं यांच्या डोक्यात कुणास ठाऊक. जरा म्हणून विचार करत नाही, नेहमी स्वतःच्याच मनाचं करतात. अन तो काहीही न खाताच एक ॲपल उचलून दुपारी येतो ग असं म्हणून निघून गेला सुद्धा.
किती वेडा होता ना तो. तिला त्याच्या या वेडेपणावर रागवावं, चिडावं की प्रेम करावं हेच तिला समजेना. खूप छान तयारी केली होती तिने आज. हिरव्या रंगाची साडी, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, हिरव्या बांगड्या, केसांचा अंबाडा, पण गजरा नव्हता. हे येणार होते दुपारी, यांनाच फोन करून सांगते गजरा आणायला. गजऱ्याशिवाय तिला कुठलाही सण साजरा होत नव्हता. आणि तिने त्याला फोन लावला, पण तो फोन त्याने उचलला नाही. मग काहीतरी घेण्यासाठी ती फ्रीजमध्ये गेली तर समोर तिला गजरे दिसले, मोगऱ्याचे, टपोऱ्या कळीचे, पांढरे शुभ्र. आणि ती हसायला लागली. तिच्या मनात एखादी इच्छा यावी आणि तिने काही न बोलताच त्यानं ती पूर्ण करावी हे आता नेहमीचंच झालं होतं. तिची नजर सारखी त्याची प्रतीक्षा करत होती की त्यानं तिला पाहावं, पण तो लवकर येईना. तिने फोन लावला तरीही फोन उचलेना. बहुतेक आज त्याला खूप काम असेल. असं नटलं सजलं की पाहिलं त्याने पाहावं असेच तिला वाटायचं, कारण सगळा साज शृंगार त्याच्यासाठीच होता आणि त्या त्याच्यामुळेच होता. संध्याकाळी आल्यावर तरी पाहतील की ते, असं मनाशी म्हणाली. तिने तिचे काही फोटो काढले आणि त्याला पाठवले आणि त्याखाली असे हार्ट ओठांचे चिन्ह. सगळ्या बायका तिला हाक मारत होत्या, अगं सोनाली आवर की, किती वेळ लावतेस, आज रमण पण नाही घरात, मग का इतका वेळ लागतोय? आणि सगळ्या जणी हसत होत्या. सगळ्यांना माहीत होतं की रमण घरात असला तर सोनालीची काही सुटका नसते. लवकर ती लाजत होती. आले काकू असं म्हणून ती पूजेचं ताट घेऊन बाहेर आली. अगं किती सुंदर दिसतेस, अगदी नक्षत्रासारखी. सगळ्या जणी आता वडाजवळ पोहोचल्या. तो आला नाही हे एक वेळ तिला बरं वाटत होतं, कारण साहेबांनी आज उपवास धरला आहे आणि इथे आले तर कदाचित वडाला सात फेऱ्या मारायलाही काही कमी करायचे नाहीत. स्वारींचा काही नेम नाही, प्रत्येक गोष्ट एकदम हटके करायची सवयच नव्हे छंदच आहे त्यांना, आणि मनमानी करण्यात तर एकदम माहीर आहेत. आणि अचानक रमण पूजेच्या ठिकाणी हजर. त्यानं तिचे फोटो पाहिले होते आणि ती पूजा करताना तिला पाहायचं होतं त्याला. त्याला असं अचानक पाहून ती थोडीशी गोंधळली. सगळ्या बायका आणि तो एकटा पुरुष. ती त्याच्याजवळ जात होती आणि हजारो गुलाबाच्या पाकळ्या अंगावर उधळल्यासारखं त्याला मुलायम मुलायम वाटत होतं. तो फक्त टक लावून तिच्याकडेच बघत होता. तिच्या डोळ्यात लज्जा तर दिसत होती, पण चोरट्या नजरेने ती त्याला इथं कशाला आलात असं डोळे मोठे करून दटावत होती. बराच वेळ त्यांची नजर नजर चालली होती आणि मग एक बाई म्हणाली, का रे रमण, करमत नाही वाटतं बायकोशिवाय? अरे थोड्या वेळाने घरीच येणार होती की ती, पण तेवढाही धीर धरवत नाही तुला. आता सोनालीचे गोरे गाल लाजून लालबुंद झाले होते आणि रमणचे सुद्धा. तो दाताने खालचा ओठ चावत गालातल्या गालात हसू दाबण्याचा प्रयत्न करत होता आणि सोनालीची मस्करी करण्याची संधी त्याला मिळाली होती.
मग तो ती कशी सोडणार? आणि तो म्हणाला, काकू मला तर माहीतही नव्हतं की आज वटपौर्णिमा आहे म्हणून, पण हे बघा हिने हे फोटो टाकले आहेत मला आणि सोबत हार्टसुद्धा, म्हणून मी इथे आलो. आता तुम्हीच सांगा माझं काय चुकलं? आणि तिने पाठवलेले सर्व फोटो त्यांनी त्याने सर्वांना दाखवलं आणि सगळ्या जणी ते पाहून काय गं सोनाली, किती हे प्रेम अगदी ओसंडून वाहणारं हां, असं म्हणून खो खो हसत होत्या. सोनाली खूप खूप लाजत होती. तिला आता कुठेच पळायला जागा नव्हती आणि तिने सरळ त्याच्या मिठीत जाऊन त्याच्या कोटात तोंड लपवलं आणि मग काय, सगळ्या जणी तिलाच पिडायला लागल्या. चेहऱ्यावर विलोभनीय हास्य असणारा तो आणि त्याच्या मिठीत तोंड लपवलेली सुंदर नाजूक लाजरी ती अगदी दुष्ट लागावी असा दृश्य होतं ते. आम्हाला वाटलं की रमण फक्त चावटपणा करतो, पण इथे तर ही सुद्धा उंदराला मांजर साक्ष म्हणतात ते असंच. आता रमणसुद्धा सगळ्यांसोबत हसत होता. किती दुष्ट निर्लज्ज हा तो, असं कोण करतं का? ती त्याला हळूच म्हणत होती आणि तो मोठ्याने म्हणाला, काकू बघा ही मला I love you. आणि तिने त्याचं चक्क तोंड दाबलं. अहो जिभेला काही हाडबीड तुमच्या, आणखीन किती फाजीलपणा करणार आहात? मला हवा जेवढा तेवढा, असं म्हणून त्याने तिला डोळा मारला आणि तिच्या त्या हाताचा किस घेतला. गप्प बसाना, जा बरं इथून. जाणार तर नाहीच हा, पण एका अटीवर गप्प मात्र बसेल. आता काय? तिने डोळे मोठे करून विचारले. तू मला सरप्राईज दिलं तर. कसलं? त्या दिवशीसारखं. आणि ती लाजून हसायला लागली. असले विषय तुम्हाला घरी सुचत नाहीत का? इथेच बोलायला हवेत का? घरी कुठे तू बोलू देतेस? आता तावडीत सापडली आहेस तर घेतो की कबूल करून. ती नुसती गोड हसत होती. रमण सोड आता बायकोला, करू दे पूजा. का तूही करणार आहेस तिच्यासोबत पूजा? उपवास तर केला नाही ना आज तू सुद्धा? काही नेम नाही बाबा. आणि तो म्हणाला, छे छे, उपवास नाही धरला, पण सकाळपासून काही खाल्लं नाही. कामाच्या गडबडीत वेळच नाही मिळाला. आता डायरेक्ट संध्याकाळीच हिचा उपवास सोडेल आणि मीही जेवण पोटभर, असं तिच्यावर नजर रोखून पाहत म्हणाला. तिला त्याचा अर्थ कळून ती गोरीमोरी झाली होती. त्याचा चावटपणा संपता संपेना. मग सगळ्या बायका पूजा करू लागल्या. ती त्याच्यासाठी पूजा करत होती. हाताची घडी घालून तो तिला पूजा करताना डोळे भरून पाहत होता. तिच्याबरोबर त्याचीही तिच्यासाठी त्याच्या मनातच पूजा चालली होती. सोनालीचा कडकडीत उपवास होता आणि तिला थोडं गरगरलं. लगेच दुसऱ्या सेकंदाला तो तिच्याजवळ हजर झाला. आता नेहमीसारखा तिला उचलून घेतो की काय असं वाटून ती जास्तच लाजून इकडे तिकडे पाहू लागली. पण तिचा अंदाज आज चुकला. तुला काय वाटलं, मी आता तुला अलगद मिठीत उचलून घेईन का? पण मी असं करणार नाही, कारण मला ही सप्तपदी तुझ्यासोबत, तुझ्या पावलासोबत माझं पाऊल टाकून पूर्ण करायचे आहे, असं तो फारच गोड हसत म्हणाला आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू. त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवले आणि तिला भक्कम आधार दिला आणि डोळ्यांनीच पूजा सुरू ठेव असं खुणवलं.
त्याच्या नजरेतील विश्वास तिला खूप काही सांगून गेला आणि तिने तसेच त्याच्यासोबत वडाला सात फेरे घातले. लग्नातील सप्तपदी घातलीच नव्हती दोघांनी. डायरेक्ट लग्न ते इथपर्यंतचा प्रवास. आज तिच्यासोबत सात फेरे घेताना त्याला आणि तिलाही सप्तपदीचीच अनुभूती मिळत होती. लग्नात पूर्ण न झालेली प्रत्येक इच्छा तो आता पूर्ण करत होता. चला चला, तुमचं झालं असेल तर आम्हालाही करू द्या की. पूजा आणि दोघे भानावर आले. दोघांच्याही डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. काय रे रमण, आज नाही अलगद उचलून घेतली बायकोला आणि साहेबांचं चावट उत्तर घेतली असती. काकू, अहो पण मग लहान मुलीसारखं परत परत तशीच उचलून घे म्हणून हट्ट करते. आणि एकच हशा बायकांमध्ये पिकला. सोनाली लाजून गाडीत जाऊन गालातल्या गालात हसत होती. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.